नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या आपण आलेलो आहोत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाची चर्चा करण्यासाठी. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करणार आहोत. नक्की एकंदरीत दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, त्या संदर्भात काय परिस्थिती सध्या दक्षिण सोलापूरमध्ये आहे? एकंदरीत जर पाहिलं गेलं तर या ठिकाणचे जे काही विद्यमान आमदार आहेत सुभाष देशमुख हे आमदार आहेत या ठिकाणचे. नक्की आता वेगवेगळे पक्षामधून रस्सीखेच सुद्धा सुरू आहे. एकंदरीत काय परिस्थिती आहे? आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करणार आहोत. काय परिस्थिती आहे सर?
नमस्कार, मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अविनाश कुलकर्णी गेली अनेक वर्ष सोलापूरच्या पत्रकारितेमध्ये आहे आणि बहुतेक सगळ्या विधानसभेच्या लोकसभेच्या राजकारण जवळनं पाहिलेलं आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ यामध्ये जवळपास साठ ते पासष्ट टक्के शहरी भाग आहे आणि उर्वरित ग्रामीण भाग आहे. दक्षिण तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे आतापर्यंतचं की इथं प्रत्येक गावामध्ये दोन पुढारी आहेत, वेगवेगळ्या पक्षामध्ये विभागले गेलेले आहेत. दक्षिणनी आतापर्यंत मोठमोठे धक्कादायक निकालही दिलेले आहेत. दक्षिणला राज्याच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री पदापासून इतर मंत्रिपदं अशी पदही मिळालेली आहेत. या ठिकाणी आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांच्या पत्नीलाही मोठ्या प्रमाणावरती फटका बसेल अशा पद्धतीचं राजकारणही याच दक्षिण तालुक्यामध्ये पूर्वीच्या काळात घडलेलं आहे. दक्षिण तालुक्यात सध्या माझ्या माहितीप्रमाणे विद्यमान आमदार जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, सुभाष देशमुख, जे भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक दिग्गज म्हणून समजले जातात. त्यांनी सहकार खातेही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात भूषवलेलं आहे. यंदा त्यांच्या पुढं आव्हानात्मक स्थिती निर्माण होत आहे, ती पक्षांतर्गत होत आहे, याचबरोबर पक्षाचे जे सहकारी मित्र आहेत त्यांच्याकडूनही होत आहे आणि विरोधकांकडून तर होणारच होणार. विरोधकांमध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावरती संख्या आहे, तुम्हाला सांगतो की साधारणतः एकोणीस जण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून इच्छुक आहेत. एकोणीस जणांमध्ये सुद्धा काही माजी आमदार आहेत, दिग्गज आहेत, माजी महापौर आहेत आणि या सगळ्यामध्ये यामुळं काँग्रेस पुढं मोठी आव्हानात्मक स्थिती आहे. हे सगळं होत असतानाच काही कमतरता की काय म्हणून ज्यांना लिंगायत समाजामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक सन्मानाचं स्थान आहे, जे सोलापूरच्या एका मोठ्या दैनिकाचे मालक आहेत, संपादक आहेत आणि दुसऱ्या बाजूला सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यासारखा एक मोठा साखर कारखाना कुशलतेने अनेक वर्ष चालवतात, ते निवडणूक मैदानात उतरतील का काय अशी शक्यता निर्माण झाल्यामुळे या निवडणुकीकडे दक्षिणच्या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरशीचं असं वातावरण निर्माण झालेलं आहे असं मला वाटतंय. आपण पुढच्या प्रश्नामध्ये या सगळ्याची उकल करूच की काय काय कशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे.
एकंदरीत या ठिकाणी पाहिले तर दक्षिण सोलापूरमधून वेगवेगळी सर नावं चर्चेत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
माजी आमदार दिलीप माने हे इच्छुक आहेत. सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत चेतन नरोटे ते इच्छुक आहेत. याचबरोबर इथं एक महान मंत्रालयामध्ये अधिकारी राहिलेले वैद्य म्हणून आहेत, ते इच्छुक आहेत. कोगनुरे म्हणून महादेव कोगनुरे उद्योजक आहेत, ते इच्छुक आहेत. आणि ही सगळी राजकारणामध्ये जे गुण पाहिजेत, म्हणजे आर्थिक हे सगळ्यात मोठा निकष आहे, ही निकष पूर शंभर टक्के पूर्ण करू शकतील अशा पद्धतीची ही चार पाच नावं आहेत. याच्याशिवाय हसापुरे म्हणून आहेत, तेही इच्छुक आहेत. आणि दक्षिण तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाने सुद्धा आम्हाला एक उमेदवारी मिळाली पाहिजे यासाठी आग्रही भूमिका घेतली आहे. त्यातल्या त्यात बाबा मिस्त्री म्हणून जे मागच्या वेळेला आव्हानात्मक स्थिती निर्माण केली होती सुभाष देशमुखांच्या समोर, भारतीय जनता पार्टीसमोर, जवळजवळ पंचावन्न हजार मतं त्यांना मिळालेली आहेत त्या मागच्या निवडणुकीमध्ये, आणि ते सुद्धा पुन्हा इच्छुक आहेत. ते म्हणतात यंदा तर वातावरण आमच्या पार्टीला चांगलं आहे आणि निश्चित लोकसभेच्या वेळेला काँग्रेस पक्षाला या मतदा मतदारसंघात चांगलं मतदान झालेलं आहे आणि मुस्लिम समाजाने एकवटून मतदान केलेलं आहे, त्यामुळं त्यांच्या त्यांचाही जो उमेदवारी मागण्याकडचा कल आणि आक्रमक भूमिका वाढलेली आहे. एकंदरीत दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी इच्छुक आहे, पण काँग्रेस पक्षाशी निगडीत एक मित्रपक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. त्यांच्याकडून माजी आमदार रतिकांत पाटील यांचे चिरंजीव अमर पाटील हे सुद्धा इच्छुक आहेत आणि ते सुद्धा तितकेच तगडे आहेत. त्यांनी गेली पाच वर्ष न थांबता या मतदारसंघामध्ये काम केलं आहे. गावोगावी त्यांचा संपर्क आहे. शहरामध्ये सुद्धा एक मवाळ सर्वांच्या मदतीला येणारा अशी एक त्यांच्या कामाची पद्धत आहे आणि ते लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, विशेषतः शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय आहेत. आता प्रश्न आहे की धर्मराज काडादी हे कुठल्या पक्षाकडून उभारणार, तर निश्चितपणे ते सुभाष देशमुखांवर नाराज आहेत. चिमणीचं राजकारण सिद्धेश्वर साखर कारखान्याचं आपण पाहिलं आणि त्या काळामध्ये सिद्धेश्वर कारखान्याचं चिमणी पडली तर कारखाना बंद पडेल अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण झालं होतं आणि सगळे सभासद जे प्राधान्याने दक्षिण तालुक्यामध्ये आहेत, लिंगायत समाजाचे आहेत, धनगर समाजाचे आहेत, हे सगळेजण घाबरलेल्या स्थितीत होते. पण मेहनत घेऊन चिमणी जरी पडली तरी हा कारखाना काही काळातच पुन्हा उभा केला आणि शेतकऱ्यांना दिलासादायक निर्णय काडादींनी घेतला. काडादींनी लोकसभा निवडणुकीमध्ये आक्रमक उघडपणे भूमिका भारतीय जनता पार्टीच्या विरोधात घेतली, गावोगावी प्रचार केला. यानंतर आता लोक त्यांना म्हणायला लागले की तुम्हीच विधानसभेला उमेदवारी लढवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे असतील किंवा ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या अत्यंत जवळच्या संपर्कामध्ये ते आहेत.
हा मतदारसंघ कुठल्या पक्षाला जातो यावरती बरचसं अवलंबून आहे आणि ज्या पक्षाला जाईल म्हणजे काँग्रेस आघाडीमध्ये म्हणतो, महाआघाडीमध्ये समजा काँग्रेसकडे गेला तर काँग्रेसकडून काडादी इच्छुक असतील, राष्ट्रवादीला गेला शरद पवारांच्या तर राष्ट्रवादी त्याच्याकडून, कदाचित मी ऐकले की ते शिवसेनेमध्ये जातील आणि तिथून सुद्धा उमेदवारी लढतील अशी चर्चा आहे आणि ते स्वतः प्रचारात फिरू लागलेले आहेत, त्यामुळं या चर्चेला कुठेतरी आधार मिळतो. परंतु राजकारणामध्ये कधी काय होईल हे ठामपणे सांगता येत नाही. बाहेर राहून राजकारण करणं वेगळं, समाजामध्ये त्यांची प्रतिष्ठा समाज बांधव म्हणून आहे, पण राजकारणात त्यांना कितपत प्रतिसाद मिळतो हे बघ बघावं लागेल. आणि ते तसे धूर्त आहेत, हुशार आहेत, त्यांना सल्ला देणारी माणसं चांगली आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून वातावरण बघून काडादी या निवडणुकीत उतरतील असं दिसतंय. जर काडादी उतरले तर काडादी विरुद्ध सुभाष देशमुख असा सामना होईल, पण काडादी उतरल्यानंतर दिलीप माने, बाबा मिस्त्री म्हणजे मुस्लिम समाजाचा कोणी कॅन्डिडेट असेल तो निश्चितपणे या ठिकाणी बंडासाठी तयार असतील असं मला वाटतं एकंदरीत अनुभवावरनं. किंवा इवन ते कोगनुरे, महादेव कोगनुरे आहेत किंवा वैद्य आहेत, हसापुरे आहेत, ही मंडळी सगळी आक्रमक आहेत आणि ती लढण्यासाठी सज्ज आहेत. त्यांनी लढण्यासाठीच गेली दोन तीन वर्ष राजकारण केलेलं आहे. यामुळं निवडणुकीमध्ये बंड होणार हे नक्की आहे, चुरशीचा सामना होणार हेही नक्की आहे. काँग्रेस अंतर्गत मतभेद आहेत, एकमेकाच्या विरोधात उभारण्याची शक्यता आहे. काँग्रेस मित्र पक्षामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे असे हेवे दावे सुरू आहेत. अमर जे पाटील आहेत ते सुद्धा कदाचित प्रसंग पडला तर बंड करतील असं एकंदरीत आजवरच्या अनुभवावरनं सांगता येतं. आणि इकडच्या बाजूला दक्षिणमध्ये जरी भारतीय जनता पार्टीकडून फारसं कोणी इच्छुक नसलं तरी त्यांचे त्यांच्याशी निगडीत काही मित्रपक्ष आहेत आणि त्यांच्याकडूनही काही जणांची नावं आता पुढे चर्चेला येत आहेत. सुभाष देशमुखांना पार्टी अंतर्गत काही गोष्टी काही लोकांचा विरोध वाढतो आहे. काही नगरसेवकांनी उघडपणे त्यांच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये निधी दिला नाही असं भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी उघडपणे सांगितलं. जसं शहर उत्तर ची जागा आहे भारतीय जनता पार्टीची, चांगली जागा होती, ती सुद्धा अडचणीत आली, तशीच दक्षिणमधली जागा ही अडचणीत येते की काय असं एकंदरीत चित्र मला दिसतंय.
अ, संपूर्ण महाराष्ट्रात जर पाहिलं गेलं तर दक्षिण सोलापूर विधानसभेची जास्त चर्चा अ, सध्या होत आहे आणि एकंदरीत दोन हजार चोवीसच्या विधानसभेची काय परिस्थिती राहणार आहे असं शेवटचा प्रश्न आपला.
चुरशीचा सामना होईल मी सांगितलं, बंड होईल, चुरशीचा सामना होईल.
फार मोठं लीड कुठल्या उमेदवाराला मिळेल अशी आत्ताची स्थिती नाही. आता कसं असतं, सामना कोणाकोणात होतोय, नक्की कोण कुठल्या पक्षातून उभारतोय ह्याच्यावरती बरीचशी गणितं अवलंबून असतात. दिलीप माने सारख्या दिग्गजांनी, अमर पाटील सारख्या दिग्गजांनी जर बंडखोरी केली किंवा धर्मराज काडादी उमेदवार असतील, वेगवेगळी चित्र निर्माण होऊ शकतात. आता हे शहरी भागातले जे आठ नगरसेवक आहेत, जे जाणीवपूर्वक याच मतदारसंघातले आहेत, त्यांनी जर प्रयत्न केले तर आठ वॉर्डामध्ये जो धक्का शहरी भागात भारतीय जनता पार्टीला बसेल किंवा त्रास होईल त्याची भरपाई कुठं होणार? ह्या सगळ्या जर तरच्या हे आहेत. आणि अजून दिल्ली बहुत दूर आहे, म्हणजे तशी मुंबई फार दूर आहे. अजून अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, निवडणुका लवकरच जाहीर होतील आणि त्याच्यानंतर हे चित्र वेगानं बदलत जाईल. पण आताच्या स्थितीत दक्षिण तालुक्याची निवडणूक ही महाराष्ट्रभर निश्चित गाजेल असं चित्र आहे. प्रणिती शिंदेंना या मतदारसंघामध्ये प्रतिष्ठेचा मुद्दा करून निवडणूक मैदानात उतरावं लागणार आहे. कालच आपण बघितलं, प्रणिती यांच्यावर आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यावर सुभाष देशमुख यांनी घणाघाती आरोप केले. आता या आरोपाचं आहेरासहित उत्तर दिल्याशिवाय प्रणिती काही गप्प बसतील असं वाटत नाही. आणि मग अशा काम न केलेल्या मुद्द्यावरती जर निवडणुकीत रंगत वाढणार असेल तर प्रत्येक मतदारांचं, अगदी महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांचं लक्ष तिकडे लागल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
दर्शको, या ठिकाणी आपण दक्षिण विधानसभा मतदारसंघाची बेधडक चर्चा क- केलो आहोत आणि वेगवेगळ्या भाग भागात जाऊन आपण अशाच प्रकारनं बेधडक चर्चा करणार आहोत. या ठिकाणी पाहिलं तर आपण वेगवेगळ्या भागात जाऊन ग्राउंड रिपोर्टही करत असतो आणि त्याच पद्धतीनं आपण एक विश्लेषणात्मक पद्धत या ठिकाणी आपण आजपासून सुरुवात केली आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार होते. बेधडक चर्चा पाहत राहा. मी अ, बेधडक चर्चासोबत दत्तात्रय संगपाळ. धन्यवाद.